सिंधुदुर्गात 3.80 गुंठे NA जागा आणि 2 BHK घर. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 3.80 गुंठे NA plot आणि त्यामध्ये साधारण 1000 स्क्वेअर फुटाचे 2 BHK घर अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून द्या, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव तुळस, तालुका वेंगुर्ला, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे वेंगुर्ला शहरापासून मोजून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती आणि वेंगुर्ला समुद्रकिनाऱ्यापासून मोजून फक्त 8 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ह्या रस्त्याला लागून आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आपला हा प्लॉट NA प्लॉटिंगमधला असल्यामुळे तुम्हाला आपल्या जागेवर येण्यासाठी प्लॉटिंगचा अधिकृत रस्ता उपलब्ध आहे. आणि समोर तुम्ही पाहू शकता की आपला हा येतो 3.80 गुंठ्याचा NA plot. मित्रांनो, पूर्णपणे जागेला चिरेबंदी कंपाऊंड केलेली आहे आणि लोखंडी गेट देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, जागेमध्ये तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे झाडांची लागवड देखील केलेली आहे. मित्रांनो, जागेच्या कागदपत्रांविषयी म्हणाल तर पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीमध्ये पाणी आणि इलेक्ट्रिसिटीची सोय म्हणाल तर मित्रांनो, हा प्लॉट NA प्लॉटिंगमधला आहे आणि या प्लॉटला मित्रांनो कॉमन वॉटर सप्लाय देण्यात आलेला आहे. आणि सोबत इलेक्ट्रिसिटीची सोय म्हणाल तर इलेक्ट्रिसिटी मीटर देखील आपल्या प्रॉपर्टी मालकांनी घेतलेला आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये आपल्याला आपल्या प्रॉपर्टी मालकांनी विविध झाडांची लागवड देखील केलेली आहे आणि यामध्ये मित्रांनो तुम्हाला काजू, नारळ, आंबा आणि फणस किंवा चिकू अशा विविध झाडांची लागवड देखील आपल्या प्रॉपर्टीमध्ये मिळत आहे. मित्रांनो, आपल्या या जागेमध्ये असणाऱ्या घराबद्दलची माहिती विचाराल तर मित्रांनो, पूर्णपणे 1000 स्क्वेअर फुटाचे 2 BHKचे लोड बेरिंग बांधकाम असलेले आपले घर आहे आणि या घराला साधारण 10 ते 12 वर्ष पूर्ण झालेली आहेत. मित्रांनो, आता आपण जाणूया आपल्या घराच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, पूर्णपणे नॉर्थ फेसिंग असलेले आपले आजचे घर आहे आणि इथूनच मुख्य दरवाज्यातनं एंट्री घेतल्यानंतर समोरच तुम्ही पाहू शकता तो आहे म्हणजे हॉल, म्हणजेच आपला लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूम देखील पाहू शकता की मोठा आणि स्पेशल लिव्हिंग रूम तुम्हाला मिळत आहे. आणि इथूनच पुढे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की हॉलला लागूनच आपला हा पहिला बेडरूम तुम्हाला मिळत आहे. मित्रांनो, चांगला आणि स्पेसियस असा बेडरूम आहे, स्टोरेजसाठी देखील जागा आहे आणि चांगल्या प्रकारे काम देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मित्रांनो, इथूनच पुढे झाल्यानंतर आपण बघणार आहोत की इथून पुढे आल्यानंतर मिळतो आपल्याला हॉल. हॉल आपला मोठा आणि स्पेस असल्यामुळे तुमचे सर्व सामान योग्य पद्धतीने या ठिकाणी राहणार आहे. मित्रांनो, इथून समोर तुम्ही पाहू शकता की इथे येतो आपला हा दुसरा बेडरूम. मित्रांनो, दोन्ही पण कॉमन बेडरूम आहेत आणि तुम्हाला या ठिकाणी मास्टर बेडरूम करण्यात नाही आलेले आहेत. मित्रांनो, स्टोरेजसाठी तुम्हाला या ठिकाणी चांगली जागा आहे आणि थोडेफार मेंटेन आणि रिनोव्हेशनचे काम केल्यास अतिशय उत्तम असा आपला बंगलो आहे.
मित्रांनो, इथून पुढे गेला पाहू शकता की इथे आहे तो आपला हँडवॉशचा बेसिन आणि इथूनच लागून आहे त्याला कॉमन टॉयलेट बाथरूम. मित्रांनो, वेस्टर्न टॉयलेट कमोडचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता पुढे जाऊन बघणार आहोत आपल्या घराचा किचन. समोरच तुम्ही पाहू शकता की इथे आहे तो आपला हा या घराचा किचन. किचन देखील तुम्ही पाहू शकता की छोटा आणि कॉम्पॅक्ट आणि व्यवस्थित साईजचा आपला किचन आहे. स्टोरेजसाठी देखील किचनमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला जागा देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून जवळपास सोयीचं म्हणाल तर तुळस बाजारपेठ तुम्हाला फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला दैनंदिन गरजेच्या सर्व वस्तू देखील मिळून जातील. त्याचबरोबर मुख्य बाजारपेठ म्हणजेच वेंगुर्ला बाजारपेठ तुम्हाला साधारण 7 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर सावंतवाडी रेल्वे स्टेशन तुम्हाला साधारण 12 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तो देखील तुम्हाला फक्त 13 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की वेंगुर्ला शहरापासून मोजून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती आपली प्रॉपर्टी आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये रस्ता लागून 3.80 गुंठ्याचा N.A Plot आहे आणि त्यामध्ये साधारण 1000 स्क्वेअर फुटाचे 2 BHK घर देखील आहे. मित्रांनो, तुम्हाला जरी कोकणामध्ये छोटंसं घर किंवा वाडी वस्तीमध्ये आपली प्रॉपर्टी हवी असेल तर आपली ही प्रॉपर्टी नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या मालकाने जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत 25 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जे प्रॉपर्टी आवडली असल्यास या ठिकाणी तुम्ही साईट व्हिजिट देऊ शकता, प्रॉपर्टी बघू शकता आणि या प्रॉपर्टी संदर्भात अधिक चर्चा आपल्या जागा मालकांशी देखील करू शकता. त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला जर या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट करायची असल्यास किंवा या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती जर हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबतच आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.